गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही जी प्रश्नपत्रिका आहे ही इयत्ता पाचवी साठी उपयुक्त आहे. चौथी पाचवीची जी मुलं आहेत आणि त्या पुढच्या इयत्तांची, ठीक आहे, त्या मुलांसाठी यातील घटक उपयुक्त आहेत. ही सराव परीक्षा पूर्वतयारी जी होती त्या पूर्वतयारी सराव परीक्षेमधील दुसरा पेपर आहे तो आपण आज पाहत आहोत. पण याचा फायदा तुम्हाला मंथन सारख्या परीक्षा किंवा इतर प्रज्ञा शोध परीक्षा ज्या आहेत त्याच्यामध्ये होईल. त्यासोबत ऑलिम्पियाडची जी परीक्षा असेल, मराठी ऑलिम्पियाड त्याच्यासाठी, आणि सातारा सैनिकी स्कूल असेल, बी आर टी एस असेल, सावित्रीबाई फुले असेल, महात्मा फुले प्रज्ञा शोध असेल, अनेक परीक्षांना याचा फायदा होईल. ठीक आहे, चला आपण आज भाषेचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. भाषेच्या ह्याच्यातले जो भाग पहिला असतो, विभाग पहिला, ठीक आहे, या पहिल्या विभागातले पंचवीस प्रश्न आपण पाहण्याचा प्रयत्न करू. ओके, चला सुरुवात करू. तुमच्या समोर पॅराग्राफ आहे, तुम्हाला जर तो वाचून उत्तर काढायचे असतील तर व्हिडिओ पॉज करा, नसेल तर मी वाचतो. हम्म चला, एक ते तीन साठी सूचना आहे, खालील उतारा काळजीपूर्वक वाचून योग्य पर्यायातून उत्तरे निवडा. एकदम गार वारा सुटला, पावसाची चिन्ह दिसू लागली, मुलांनी वर आकाशात पाहिले, मुलांनी वर आकाशात पाहिले. ओके, त्याच्यानंतर आकाशात पाहिले, ढग गोळा होऊ लागले. जो कोणी मेंढपाळ हजारो मेंढ्या बकऱ्या कोकरं घेऊन चालला होता, आकाशात मोठी सर्कस उतरली होती. किती प्रकारची ही जनावरे, सिंह आहेत, वाघ आहेत, घोडे आहेत, हत्ती आहेत, ससे आहेत, कुत्रे आहेत, रानटी व मांसाळलेली दोन्ही प्रकारची जनावरं तेथे होती. आणि ते पहा भुजंग, ते पहा भुजंग शब्द बघा, इथं शब्द आलेला आहे भुजंग. आता याच्यामध्ये मी एक सूचना तुम्हाला देऊ इच्छितो. ज्यावेळी तुम्हाला असे कॉमा असलेले शब्द येतात, बघा इथं कॉमा असलेले शब्द आलेत, मेंढपाळ हजारो मेंढ्या बकऱ्या कोकरे घेऊन चालला होता, आकाशात मोठी सर्कस उतरली होती. मग पहा काय होतं, सिंह, वाघ, घोडे, हत्ती, ससे, कुत्रे, रानटी असे ज्यावेळी वेगवेगळे शब्द येतात ना तेव्हा ते बारकाईने वाचायचे, त्यांची संख्या वगैरे नोट डाऊन करायची. ठीक आहे, बघा तो आणि ते पहा भुजंग, शेकडो फण्यांचे भुजंग मध्येच त्यांच्या फण्यांवर मणी जणू चमकत डोळे दिपत, सर्कशीत सापांचेही खेळ आहेत असे वाटत होते. कोणी गारुडी सर्कशीत आहे वाटते. बघा इथं प्रश्न आहे, सर्कशीत सापांचे खेळ आहेत वाटते, कोणी गारुडी सर्कशीत आहे वाटते.
म्हणजे काय हो, आता आपल्याला जसा आहे तसा आपण उतारा वाचला. आता यात आपण पहिला प्रश्न बघू आणि परत उतारा पाहायचा आहे. प्रश्नातील महत्वाच्या शब्दाच्या आधारे पुन्हा उतार्याकडे जायचं. आलं लक्षात? पहिला प्रश्न बघू. भुजंगाच्या फण्याकडे पाहून मध्येच डोळे का दिपतात? भुजंगाच्या फण्याकडे पाहून मध्ये डोळे का दिपतात? बघा बरं का दिपतात? लखलखत्या प्रकाशामुळे की झगमगत्या ज्वाळांमुळे की चकचकत्या विजांमुळे? बघा बरं, भुजंगाकडे पाहिल्यानंतर डोळे का दिपतात? आता इथून शब्द आलाय, दोन्ही प्रकार जनावर येत आहेत आणि भुजंग. ठीक आहे. मग पुढे, शेकडो फण्यांचे भुजंग मध्येच त्यांच्या फण्यांवर मणी जणू चमकतात, डोळे दिपतात. हा लक्षात? फण्यांवर मणी जणू चमकतात आणि डोळे दिपतात. मग कशामुळे हो? चमकत्या मण्यामुळे. कशामुळे? चमकत्या मण्यांमुळे. ओके, आले लक्षात? म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. समजले? चला पुढचा प्रश्न बघू. आकाशातील सर्कशीत सर्कशीत वेगळा वाटणारा खेळ कोणता? आकाशातील सर्कशीत वेगळा वाटणारा खेळ कोणता? कोणता आहे? सापांचा आहे, वाघांचा आहे, हत्तींचा आहे की सिंहाचा आहे? कोणता आहे सांगा. वेगळा वाटणारा खेळ सर्कशीत सापांचे खेळ आहेत असेही वाटते. मग आता हे सर्कशीत कोणी गारुडे आहे का? ह्याच्यात वेगळा काय वाटतो? सर्कस असल्यावर प्राणी वगैरे असतात, पण त्यात साप असतो का? नाही. मग वेगळं काय आहे? सापांचा खेळ. काय आहे वेगळं? सापांचा खेळ. आले लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू. या उतार्यात या उतार्यातील हिंस्र प्राण्यांची संख्या किती? बघा मी तुम्हाला काय म्हटलं होतं, जेव्हा प्राणी येतील, कॉमा असलेले शब्द येतील, त्यावेळी ते शब्द नोट डाऊन करायचे. मग आता इथं चार आहे, पाच आहे, दोन आहे, तीन आहे. ठीक आहे. आता हिंस्र प्राणी आपल्याला बघायचे, हिंस्र प्राणी. ओके, चला पॅराग्राफ कडे जाऊ आणि हिंस्र प्राणी बघू. मग हिंस्र म्हणजे काय? जे शिकारी करू शकतात. मेंढ्या आहेत का? नाही. बकऱ्या, कोकरू नाही. हम्म त्याच्या सिंह आहे तो हिंस्र आहे, वाघ आहे तो हिंस्र आहे, घोडे नाही, हत्ती नाही, ससे नाही, कुत्रे. हो, कुत्रे करू शकतात, पण मग त्याचा विचार करावा लागेल आपल्याला काय आहे समजा. ओके, बघा बरं काय उत्तर येतंय. हिंस्र प्राण्यांची संख्या सांगा काय येतंय एकूण. मला एकंदरीत सांगा, सरळ सरळ दिसणारे हिंस्र प्राणी किती येतो? सरळ सरळ आपल्याला जे कळतायत ते किती आहेत सरळ सरळ दिसणारे हिंस्र प्राणी? फक्त दोनच आहेत, वाघ आणि सिंह. बरोबर? म्हणजे ह्या उतार्याचं उत्तर हिंस्र प्राणी दोनच आहेत. किती आहेत? दोन. आले लक्षात? Very good. चला पुढचा प्रश्न बघू.
कविता दिलेली आहे. ओके, चार ते सहा साठी सूचना, प्रश्न चार ते सहा साठी खालील कविता काळजीपूर्वक वाचून त्या खालील प्रश्नांचे उत्तरे पर्याय रंगवा. आला श्रावण महिना संगे सणांना घेऊन. ठीक आहे, आला श्रावण महिना संगे सणांना घेऊन. रूप देखणे सृष्टीचे हिरवाई पांघरून, थोडा पाऊस पडे थोडा पाऊस पडे पडे ऊन क्षणार्धात, वाटे सर्वत्र निसर्ग रंगपंचमी खेळतो, वाट ज्याची मी पाहतो तोच श्रावण आला, साज शृंगार धरित विसरलो देह भान, उजळे रान सोन्यापरी मंद गारवा हवेत, उधळले त्याने रंग श्रावण मला सुखावतो. बघा बरं कविता कशी आहे, कशी आहे, श्रावणावर आधारित आहे, निसर्गाचं वर्णन करणारी आहे, त्याच्यामध्ये रंगपंचमी आहे का ते म्हणणारी आहे. मग बघा बरं श्रावण कुणाला बरोबर घेऊन आलाय? श्रावण संगे सणांना घेऊन आला, श्रावण महिना संगे सणांना घेऊन. प्रश्न काय होता आपल्याला, श्रावण कुणाला बरोबर घेऊन आलाय? मग आला श्रावण महिना संगे सणांना घेऊन. सृष्टीला नाही, पावसाला नाही, उन्हाला नाही, कशाला आलाय? सणांना. Okay, very good. चौथ्याचं उत्तर चारचं ऑप्शन नंबर एक. ओके, चला पुढचं बघू. रान कशा रान कशासारखे उजळले आहे? रान कशासारखे उजळले आहे हो? रान कशासारखे? सोन्यासारखे, रुपयासारखे. हे बघा, उजळे रान सोन्यापरी. हा, उजळले रान सोन्यापरी. <clears throat> ठीक आहे, म्हणजे ही प्रश्नपत्रिका जरा सो सोपी दिसते, शब्द आणि उत्तर लगेच सापडतायत. ओके, ठीक आहे. किंवा तुमचा अभ्यास तरी सुधारलाय, तुमचं आकलन सुधारलंय, त्यामुळे तुम्हाला हे लवकर सापडते. या दोन गोष्टी असतील. ज्यांना उत्तर लवकर सापडत असतील, व्हेरी गुड, छान आहे, तुमचा अभ्यासाचा दर्जा सुधारलाय हे लक्षात घ्यायचं. ओके, <clears throat> श्रावणातील कोणती अवस्था कवितेत सांगितली आहे? कोणती अवस्था? सतत पडणारा पाऊस, कडक ऊन, ऊन पावसाचा खेळ की कडाक्याची थंडी? कोणती अवस्था सांगितलेली आहे श्रावणात? बघा बरं, आपण परत चेक करू. सहावा प्रश्न आहे, श्रावणात कोणती अवस्था सांगितलेली आहे? मग काय आहे? थोडा पडे पाऊस थोडा क्ष ऊन पडे क्षणार्धात. आहे का दिसतंय इथं? हा, म्हणजे थोडा पाऊस आणि थोडा ऊन, थोडं ऊन. ओके, मग आता सहाव्या प्रश्नाचं उत्तर बघू. ऊन पावसाचा खेळ म्हणता येईल का? हो. सतत पडणारा पाऊस नाही, कडक ऊन नाही, कडाक्याची थंडी नाही. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. ओके, चलो पुढचं बघू. <clears throat> सातवा प्रश्न, खालील वाक्यात किती सर्वनामे आली आहेत? किती सर्वनामे आली आहेत? बघा बरं, ती सर्वनाम आहे का? त्याला आहे का? मी आहे का? तुला आहे का? आम्ही आहे का? किती झाले हो? एक दोन तीन चार पाच. आणखी आहेत का? तो शोध घ्यायचा आहे. चला सांगा.
आणखी एक सर्वनाम त्याच्यात आहे, कोणता आहे सांगा बरं? अं, त्या. कोणता आहे? त्या. ठीक आहे, ओके. म्हणजे सहा सर्वनाम. आपण सुरुवातीला काय केलं, जे पटकन दिसतात ते सर्वनाम शोधले, ती, त्याला, मी, तुला. आणि हे पाच झाल्यानंतर असं वाटलं त्या सुद्धा आहे, हो आहे, त्या सुद्धा सर्वनाम आहे. म्हणून सहा जर झाले तर ऑप्शन नंबर दोन. सातव्या याचा किती पर्याय? ऑप्शन नंबर दोन. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. खालीलपैकी भविष्यकाळी वाक्य कोणते? मधुरा पाणी पिते. वाक्य वाचा, उत्तर तुम्ही काढा, नसेल उत्तर लिहायचंय. जर उत्तर सापडत नसेल तर मग आपण पुढे बोलू. माझे जेवण झाले. ठीक आहे, भविष्यकाळ म्हणजे कोणता हो? भविष्य, भविष्य म्हणजे पुढे असणारा काळ, पुढचा काळ. ठीक आहे, पुढचा काळ, पुढे येणारा. मग येणारा वाक्य कोणतं याच्यात बघा, ती पाणी पिते हे तर वर्तमान काळ आहे. माझे जेवण झाले हा तर भूतकाळ आहे. कोणता आहे? भूत. हे आहे वर्तमान. आणि तो गावाला गेला होता, होता ते सुद्धा भूतकाळ. मग मी चांगले भाषण करेन, मी करेन, पुढे करणार आहे. ऑप्शन नंबर आठव्याचं उत्तर आहे तीन. आले लक्षात? ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे. त्याच्यानंतर अं, खालील पर्यायातून अनेक वचनी शब्द कोणता? खालील पर्यायातून अनेक वचनी शब्द कोणता? खेडी, साडी, वाडी, जोडी. कोणता शब्द आहे अनेक वचनी? खेडी, वाडी, जोडी सांगा. वाडी म्हणजे काय? एक. जोडी म्हणजे काय? दोनची. आणि साडी म्हणजे काय? अनेक असतील तर याचा अनेक वचन काय होईल? साड्या. काय होईल? साड्या. जोडीचं अनेक वचन काय होईल? जोड्या. बरोबर आहे. आपण अनेक वचन तयार करू ना. वाडीचं वाड्या आणि खेडीचं खेड्या नाही होणार, खेडे आणि खेडी. ह्याचं काय होईल? एक वचन खेडे आणि खेडी अनेक वचन. म्हणजे खेडी हा शब्द अनेक वचनी आहे. खेडी हा शब्द काय आहे? अनेक वचनी आहे. आलं लक्षात? ऑप्शन नंबर एक हा स्वतःच अनेक वचनी, बाकीचे अनेक वचन आपण इथे काढलेत. ओके, चला पुढचं बघू. योग्य विधेय वापरून वाक्य पूर्ण करा. उद्देश आणि विधेय ह्याच्यावरती आपण तीन ते चार घटक दिलेले आहेत. अनेक वचनावर सुद्धा दोन तीन घटक दिलेत. हा, आणखीन एक प्रॅक्टिस सेट आपण करणार आहोत अनेक वचनावर. ठीक आहे.
अक्षर सुंदर आहे, अक्षर सुंदर आहे. बर, मग इकडे ये, मैदानावर गेली आणि छान कविता आहे. आता इथं तुम्हाला शब्द दिलाय जयश्रीने, जयश्रीने, ठीक आहे, उद्देश आहे. आता विधेय वापरायचे आपल्याला. मग मी आधी तुम्हाला एक सुरुवात हे सांगतो, वाक्य सांगतो. उद्देश आणि विधेय हे वाक्याचे दोन भाग असतात, समजून सांगतो, लक्ष द्या. ह्याच्यामध्ये हे जे वाक्य आहे हे आपण इथे लिहून घेऊ, जयश्रीने. ओके, जयश्रीने आणि अक्षर सुंदर आहे असं नाही, इकडे येणे, मैदानावर छान कविता केली, योग्य कोणतं वाटतंय? यस, तुम्हाला उत्तर सापडले ऑप्शन नंबर चार, जयश्रीने छान कविता केली, छान कविता केली. ओके, मग आता हा झाला तुमचा, हे झालं पूर्ण वाक्य. यातलं अर्धा भाग उद्देश विधेय आणि अर्धा जयश्रीने उद्देश आहे, तो कसा ओळखायचा? जो उद्देश दिलाय ना, उद्देशला विचारायचं काय केलं, काय हे असेल तर तिकडे विचारायचं जयश्रीने काय केले, छान कविता केली, मग तो टप्पा झाला विधेय. आणि जर तुम्हाला हे दिलेलं असलं ना, एवढं छान कविता केली, कोणी केली, कधी केली, कशी केली, कोणी केली, जयश्रीने केली, म्हणजे अर्धा भाग दिलेला असेल तर त्याला इकडच्या क्रियापदाला प्रश्न विचारा, तुम्हाला कर्ता मिळेल, तो कर्ता म्हणजेच उद्देश आहे. ओके, आले लक्षात? चलो पुढचं बघू. लोभ, पुढचं आहे लोभ उत्पन्न होणे या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता? लोभ उत्पन्न होणे या अर्थाचा वाक्यप्रचार शोधा. तोंडात बोट घालणे, तोंड काळे करणे, तोंड सुख घेणे का तोंडाला पाणी सुटणे? सांगा कोणता आहे? तुम्हाला एखादी गोष्ट बघितली, त्या मी आधीच्या ह्याच्यामध्ये वाक्यप्रचाराच्या त्या गरीब भिकाऱ्याची गोष्ट सांगितली ते बघा. देव त्याला काय करतो, लोभ उत्पन्न होतो, झोळी भरून दे, झोळी भरून दे, अधिक धान्य दे. तो काय म्हणतो, दे दे दे. मग सोन्याच्या मोहरा मिळत असतात, तो फाटकी झोळी घेऊन उभा असतो, त्याला सांगत असतो, बघा तुझी झोळी फाटली, खाली गेलं तर माती होईल. नाही नाही म्हणे, टाक, माझी झोळी पक्की आहे. आणि मग शेवटी काय होतो, त्या झोळीला त्या नाण्यांचं वजन अधिक होतं आणि ती झोळी फाटते. म्हणजे त्याच्या तोंडाला पाणी सुटते आणि ते पाणी सुटल्यामुळे वाक्यप्रचारात लोभ निर्माण होतो, बरोबर? लोभ निर्माण झाला की नुकसान होतं. ठीक आहे, मग आता आपण हे तर शोधलं, लोभ उत्पन्न होणे म्हणजे तोंडाला पाणी सुटणे. मग तोंडात बोट घालणे म्हणजे काय हो? आश्चर्यचकित होणे. काय होणे? आश्चर्यचकित होणे. आपण सगळ्याचा अर्थ पाहू. हम्म आश्चर्यचकित होणे. ओके, तोंडात बोट घालणे. तोंड काळे करणे, वाईट काम करणे, वाईट काम करणे, काम करणे. मग निघून जाणे एखाद्या गावातून. आणि तोंड सुख घेणे, उगाच बडबड करणे, उगाच बडबड करणे, त्रागा करणे, चिडणे. कोणी जर एखाद्याला शिव्या शाप देत असेल, विनाकारण चिडत असेल ना, आणि गरीब समोरचा जर नीट ऐकून घेत असेल तर त्याला म्हणतात ह्या बोलणाऱ्याला त्याने त्याच्यावर तोंडसुख घेतलं. काय घेतलं? आपलं तोंड वाजून घेतलं, तो गप्पा ऐकत बसला असं. समजले? <clears throat> Okay, चला पुढचं. सशस्त्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. सशस्त्र, सशस्त्रचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? बेशस्त्र, अनशस्त्र, अशस्त्र, निशस्त्र. काय आहे? निशस्त्र. हा दोन टिंबावाला शब्द आहे, हा कधीच विसरायचा नाही, निशस्त्र. ठीक आहे, ओके, चला आलंय पुढचं बघू. तेरा नंबरचा प्रश्न आहे. अं, सूर्य, सूर्य या शब्दाचा समान अर्थी, समानार्थी नसणारा, बघा बरं का, नसणारा, समानार्थी नसणारा शब्द शोधायचा आहे. मग आता ह्याच्यात याचा अर्थ असा आहे, याच्यामध्ये तीन नावं समानार्थी आहेत आणि एकच नाहीये. तीन नावं समानार्थी आहेत आणि एकच नाही, बरोबर आहे? ओके, ठीक आहे, चाल लक्ष द्या. मग काय, सविता, सविता कुणाला म्हणतात? सविता कुणाला म्हणतात? ठीक आहे, भास्कर कुणाला म्हणतात? हम्म बघा बरं, भास्कर सूर्य. हे जे सविता आहे ना, सवित्रो अर्क म्हणजे सविता हा सूर्यच आहे, सूर्याला समानार्थी शब्द. दिनकर सूर्य. आणि सुधाकर जे आहे ना, सुधाकर, सुधाकर याचा अर्थ होतो चंद्र. सुधाकर याचा अर्थ काय होतो? चंद्र. चंद्राला आणखी नावं सांगतो. हा, चंद्राला नाव आहे सुधांशू. काय आहे? सुधांशू. ठीक आहे, चंद्राला नाव आहे सुधांशू. मग मी आधीच्या ह्याच्यात पण आपल्या घटकात सांगितलं होतं, सुधाकर सुधांशू. हा, आलं लक्षात? चला पुढचं बघू. अजून चंद्राची काही नावं असतील ती मला तुम्ही कमेंट्स मध्ये टाकायची. चंद्राचे नावे, ओके, हा प्रश्न आहे. चंद्राचे आणखी नावं तुम्ही कमेंट मध्ये टाकायचे. चला पुढचा प्रश्न घेऊ, चौदावा. दोन अक्षरी सर्व अर्थ पूर्ण होण्यासाठी योग्य पर्याय निवडा. खूप छान प्रश्न होता, मुलांनी चटकन सोडवला. थोडासा विचार करा फक्त. इथं दिलेला आहे पहिला व फ जी, हा क व जी प, जी क व प आणि क व जी. इथं हे शब्द वापरा आणि शब्द शोधा. ठीक आहे, चला उत्तर काढायचे, व्हिडिओ पॉज करा.
बघा याच्यामध्ये आपल्याला जो शब्द दिलाय ना, हे दोन पर्याय आहेत, मी हे दोन पर्याय वगळून टाकतो. या दोन पर्यायांकडे बारकाईने लक्ष द्या. ह्याच्यामध्ये काय माहिती का, बघा क व जी प, ओके, आणि दुसरा शब्द आहे जी क व प. हे दोन्ही शब्द बसतात, पण एक शब्द चुकीचा होता. हा जो शब्द तुम्ही टाकला ना जी, जी जर वापरला हा तर हे असा जीर्ण होतो. आता मला एक सांगा, आपण हा वापरून पाहू जीर्ण, योग्य शब्द कोणता वाटतो? योग्य शब्द कोणता आहे? ही वेलांटी वापरला वाटतो का ही वाटतो? दुसरी वेलांटी वापरलेला शब्द योग्य आहे, जीर्ण. ठीक आहे, आणि हा असल्यामुळे ऑप्शन नंबर दोन जो तीन जो आहे ना हा पर्याय योग्य आहे. समजले? आलं लक्षात? म्हणजे इतक्या बारकाईने याच्यासाठी तुमचं काय व्हायला हवं, शुद्ध आणि अशुद्ध शब्द तुम्हाला यायला हवेत. शुद्ध आणि अशुद्ध शब्द तुम्हाला यायला हवेत. हे जर आले तरच याची उत्तर तुम्हाला असे सापडतील. समजले? चला पुढचा प्रश्न बघू. <clears throat> नवकोट नारायण, नवकोट नारायण या अलंकारिक शब्दाचा अर्थ शोधा. याचा अर्थ तुम्हाला शोधायचा आहे. चला सांगा, नवकोट नारायण म्हणजे काय? हम्म दीड शहाणा, अतिशय गरीब, नारद की श्रीमंत? नवकोट नारायण म्हणजे अतिशय श्रीमंत. बघा शब्द मी काय होतो इथं लिहून दाखवतो, नवकोट नारायण, नवकोट नारायण. ठीक आहे, म्हणजे अतिशय श्रीमंत. हा शब्द मुद्दा मी इथे लिहित आहे, अतिशय श्रीमंत. ओके, मग आता बाकीचे शब्द बघू. अतिशय गरीब म्हणजे काय? दरिद्री. हा ठीक आहे. त्याच्यानंतर दीड शहाणा, दीड शहाणा म्हणजे मूर्ख मनुष्य, अकलेचा खंदक, अशा प्रकारे शब्द येतील. आणि नारद, नारद काय असतात? कळ लावणारे नारद, बरोबर? मग जिथं जातील तिथं भांडणं लावतील, वाद करतील, काहीतरी मुद्दा काढतील. हे तीन शब्द वेगळे होते, हा शब्द वेगळा होता. ठीक आहे, आले लक्षात? ओके, चला आता साधारण व्हिडिओची लेंथ वाढत असल्यामुळे आपण याच्यामध्ये एवढे प्रश्न बघितलेत, याचा आपण दुसराही भाग करू. हा, साधारण पंधरा प्रश्नांमध्ये जो वेळ आहे तो आपण आता हे केलाय पंधरा प्रश्न. पुढच्या भागामध्ये उरलेले जे काही प्रश्न आहेत ते बघू आणि गणितासाठी दोन ते तीन भाग. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.